जिंदाबाद. शिवसेना जिंदाबाद. शिवसेना जिंदाबाद. शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उदय सामंत आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सामंत साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
भैया सावंत
आगे बढ़ो. हिंदू हृदय सम्राट सरसेनापती बाळासाहेब ठाकरेंचा विजय असो. एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उदय सामंत आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सर सेनापती हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरेंचा शिवसेना एकनाथ शिंदे साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. उदय सामंत साहेब आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. आवाज कुणाचा? सर सेनापती हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांचा, बाळासाहेब ठाकरे यांचा. आवाज कुणाचा? आवाज कुणाचा? शिवसेना, शिवसेना, शिवसेना.
आज शिंदे गटाचा विजय होतो, काय तुमच्या?
आम्हाला खूप आनंद झालेला आहे, कारण अ, खरी शिवसेना जी आम्हाला जे हिणवलं जात होतं की अ, आम्ही गद्दार आहोत वगैरे, पण खरी शिवसेना ही आमची आहे आणि त्यावेळी आम्ही जो घेतलेला निर्णय होता तो योग्य, याचा आम्हाला खूप आनंद आज झालेला आहे. आणि खरोखरच शिंदेसाहेब गोरगरिबांसाठी अतिशय चांगलं काम करतायत आणि सामान्य माणसाचा एक प्रतिनिधी म्हणून मुख्यमंत्री आज आपले जे आहेत ते अतिशय सगळ्यांच्या मनामध्ये भावलेले आहेत आणि असे मुख्यमंत्री आज आम्हाला लाभलेले आहेत याचा आम्हाला अभिमान आहे. आणि त्यांच्याबरोबर आज आम्ही त्यांचे कार्यकर्ते म्हणून काम करतोय याचा आम्हाला खूप आनंद झालेला आहे.
अ, आज आपल्याला शिवसेना पक्षाने चिन्ह मिळालेलं आहे.
जरा वर घ्या.
काय वाटतं आपल्याला कार्यकर्ता म्हणून आणि जल्लोष तुमच्यामध्ये पाहायला मिळतो, काय वाटतं एकंदरीत?
निश्चितच हा निर्णय आम्हाला अपेक्षित होता. विधानसभा अध्यक्ष सन्माननीय राहुलजी नार्वेकर यांनी हा जो निर्णय दिलेला आहे खरोखरच योग्य निर्णय आहे. एका प्रामाणिक सच्च्या शिवसैनिकाला न्याय मिळाला असा आहे. सर्वसामान्य शिवसैनिकाचा जो शिवसैनिकाची शिवसेना हे जे एकनाथ शिंदेचं स्वप्न होतं ते आज हे झालं. खऱ्या अर्थाने कष्ट करणारा, ज्या लोकांच्यामध्ये जाणारा, शिवसेना वाढवण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या माणसाला आज न्याय मिळाला आहे. निश्चितपणाने राहुल नार्वेकरांच्या या निर्णयाचं मी स्वागत करतो, अभिनंदन करतो आणि एक शिवसैनिक म्हणून मला माझ्यासकट या सर्व शिवसैनिकांना याचा आनंद आहे.
अ, रत्नागिरीतले आपण कार्यकर्ते आहात, काय आपल्या भावना आहेत?
निश्चितपणाने सगळ्यांना आनंद झालेला आहे. शिवसेना हे नाव आणि चिन्ह आज रोजी आमच्याकडे कायम झालेलं आहे या निर्णयामुळे आणि निश्चितपणे सर्व शिवसैनिकांना अभिमानाला अभिमानाची आणि आनंदाची गोष्ट आणि त्याचा आनंद आपण सगळे बघतात. खऱ्या अर्थाने एक सच्च्या प्रामाणिक शिवसैनिकाला न्याय मिळाला. एकनाथ शिंदेसारखा काम करणारा, समाजामध्ये तळा समाजाच्या तळाच्या घटकापर्यंत मेहनत करणारा आणि शिवसेना पक्ष वाढवणाऱ्या माणसाला न्याय मिळाला अशी आमची भावना आहे.